नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. परभणी जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती परभणी या ठिकाणी आवक पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सरसंद्राई चार हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती जिंतूर या ठिकाणी आवक एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी चार हजार सरसंद्राई चार हजार रुपये, जास्तीत जास्त चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती गंगाखेड आवक सत्तावीस क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे, सरसंद्राई चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये क्विंटल. बाजार समिती पाथरी आवक तीन क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे, सरसंद्राई चार हजार शंभर, जास्तीत जास्त चार हजार शंभर रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.